म्हणतो आपल्याला की साहेब तुमचं काम झालेलं आहे, मग काय आहे का नाही, किंवा जर समजा त्यानं मागितलं नाही आणि ज्याचं काम झालेलं आहे तरी तो व्यक्ती विचारतो साहेब तुम्हाला काय चहापाणी द्यायचं आहे का. मग ही जी मेंटॅलिटी आहे ही आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये ही रुजू झालेली आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, तहसीलदार, लिपिक, अव्वल कारकून, कारकून हे लाच का घेतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ज्यावेळेस एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये एखादा दाखला, एखादा कागदपत्र काढण्यासाठी जातो आणि ते कागदपत्र आपल्याला ज्यावेळेस पाहिजे असतात त्यावेळेस तेथील अधिकारी आपल्याला पैशाची मागणी करतात किंवा एखादं काम झाल्यानंतर आपण स्वतः त्यांना साहेब काही चहा पाणी द्यायचं आहे का नाही असं विचारत असतो. मग ही जी लाच घेण्याची जी पद्धत आहे, ही जी प्रथा आहे आपल्या इथं वरच्यावर रुजू व्हायला लागलेली आहे. आता याला काय कारणीभूत कोणत्या गोष्टी आहेत हे